तिथे आदरणीय माननीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी चहलांचं काम करायचं, त्याच्याऐवजी तिथे जर इलेक्शन घेतली असती, नगरसेवक असते, महापौर, महापौराचं काम हे वेगळं असतं आणि माननीय मुख्यमंत्र्यांचं काम वेगळं असतं. ते राज्याचे मुख्यमंत्री म्हणजे स्वच्छता अभियानासाठी कॉर्पोरेशन आहे ना एवढं मोठं, या देशातलं सगळ्यात मोठं कॉर्पोरेशन हे मुंबई कॉर्पोरेशन आहे. तिथे आदरणीय माननीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी चहलांचं काम करायचं, त्याच्याऐवजी तिथे जर इलेक्शन घेतली असती, नगरसेवक असते, महापौर, महापौराचं काम हे वेगळं असतं आणि माननीय मुख्यमंत्र्यांचं काम वेगळं असतं. ते राज्याचे मुख्यमंत्री, मुख्यमंत्र्यांनी पाहणी जरूर करावी, पण त्यांना रिपोर्ट येतो. आज टेक्नॉलॉजीमुळे फार काय डेटामुळे फार काही गोष्टी मॅप करणं अवघड नाही. आणि आमची अपेक्षा आहे की जरूर महाराष्ट्राच्या माननीय आदरणीय मुख्यमंत्र्यांनी ह्याचा आढावा घ्यावा, पण त्यांनी स्वतः सगळीकडे फील्डवर गेल्याच्या ऐवजी ते जर तिथून म्हणजे फ्रॉम the top एक आदेश दिला की there be zero tolerance. जर फक्त मुंबई कशाला, राज्यातली सगळी नगरं साफ करा, मुंबईत कशाला, स्ट्रॅटेजिक नको आहे, जेन्युअन पाहिजे.
ताई, मुंबई महानगरपालिका ताब्यात घेण्यासाठीच अ, शिंदेचा हा सगळा खटाटोप सुरू आहे.
ताई अजित ताई अजितदादा.
शक्यता नाकारता येत नाही, पण नुसती एक नाला सफाई करून आणि सकाळी आठ वाजता जाऊन प्रश्न सुटत नाही तो. मुंबईमध्ये ट्वेंटी फोर बाय सेवन एक इलेक्शन घेऊन लोकांपर्यंत नगरसेवक आणि त्या महापौरांनी पोचलं पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.